तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, आज आपल्या घरच्या मैदानात आपल्या घरच्या गाडीचा गुलाल आहे, काय सांगाल गुलालाविषयी?
त्या गुलालाविषयी सांगायचा तर खूप आनंद झाला. दोन वेळा दोन गुलाल घेतला घरच्या मैदानात.
वासरांच्या विषयी सांगा ना.
हा,
आज आपली वासरं आहे त्यांच्याविषयी काय सांगा?
आता हे वासरा आता आम्ही तो एक 1.5 महिन्यापूर्वी समजा खरेदी केले आणि हा या पाहुण्यांचा आहे, आकाश भाऊ आहे नाशिकचे, त्यांचा आहे.
म्हणजे आजचं नियोजन कसं होतं मग, पैरा कसा जुळून आला आज तुमचा?
पेरा आता तो बैल आणला आम्ही त्यांच्या चुलत म्हणजे मावस भावाचा होता, तिथं आम्ही घरी गेले असताना त्यांची आमची ओळख झाली आणि त्याच्यातून आमचे संबंध एकदम जवळीक आले.
आणि नक्कीच तो पैरा जुळून आला आणि आज गुलाला दोन गाड्या बसल्या आपल्या.
हो, दोन झाले.
मग आजचा घरचा मैदान म्हणजे विशेष आनंद आणि पाडव्याचा निमित्त सुद्धा.
हा, पाडव्याचा निमित्त सांगून आज दोन गुलाल झाला आपले. तर आम्हाला सर्व आमची टीमला एकदम आनंद झाला.
गाडी आपली कुठल्या नावाने आज पळाली?
गाडी माझ्याच नावाने पळते, पाटील.
किशोर अनंता पाटील नेहमी त्या नावाने पळते त्याच न.
त्याच नावाने.
या वासराही आता सुरुवात केलेली आहे आपल्या या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये आणि नक्कीच मला तर वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये खूप चांगलं आपल्याला काम बघायला मिळेल यांचं.
हा,
काय सांगाल यांच्याविषयी मग?
ते तर नक्कीच ते आम्हाला चांगल्या म्हणजे याच्या पुढे ते चांगल्या शर्यती करतील असं आम्हाला आज त्यांचा विश्वास पूर्ण खात्री पटलेली आहे.
नक्कीच. नावं काय आहे दोन्ही वासरांची?
त्याचा शंभू आहे आणि हा गरुडा.
नक्कीच. आकाश दादा, तू काय बोलशील मग?
नाही, मी काय सांगणार, आम्हाला तात्यांनी बोलावल्यानंतर आम्ही नेहमी आलो आणि हे दोन्ही पण बैल तात्यांचेच आहे आणि इथून पुढे हे दोन्ही बैल तात्यांच्याच नावाने पळणार आहे. गरुडा असेल, शंभू असेल, घरचीच गाडी पळणार.
म्हणजे घरची गाडी बोलून जी गाडी पळायला जातो याच्या पुढे.
हो, घरचीच गाडी म्हणजे दोन्ही पण बैल तात्यांचेच.
तात्यांना ना एक खूप मोठा नाव आहे आपल्या या क्षेत्रामध्ये. आज त्यांची ओळख बनलेली आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. नक्कीच एक आयोजन आणि त्यांच्या दावणीला असलेली बैल, तर नक्कीच काय विश्वास होता तात्यांवर आणि तुम्ही बैल?
1.5 महिन्यापूर्वी आम्ही तात्यांना शंभू दिला, तर शंभू इथं घेऊन आल्यानंतर सगळं तात्यांची फॅमिली, तात्यांची टीम बघितल्यानंतर आम्हाला एक असा विश्वास भेटला की आमची 1.5 महिन्यामध्ये अशी काही जवळकी झाली की एकदम असं रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं नातं आमचं तयार झालं. त्याच्यामुळे आम्हाला या कुटुंबावरती पूर्ण 100% विश्वास आहे आणि ही गाडी 100% येणाऱ्या काळात एक नावाजलेली गाडी असेल तात्यांच्या नावाने.
तात्या, आपल्या मैदानाविषयी घेऊया थोडीशी चर्चा. आजचा मैदान खूप चांगला पार झाला आणि गाडा मालकांनी खूप चांगला सपोर्ट दाखवला आपल्याला.
गाडा मालकाने सपोर्ट केला तर केला, पण आपली जी कमिटी आहे ठाणा रायगड मुंबई, त्या कमिटीचा आम्हाला खूप सहकार्य असतो. त्या यो अवी पवार असो, तुमचा विकास खानावकर असो, पप्पू तर आपलाच आहे, बाकी संजय जाधव असो, तिकडला आपला संदीप बाई माली यांच्या सर्वांचा आम्हाला खूप या अड्ड्यासाठी सपोर्ट असतो.
पारंपरिक मैदान हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण भरला. प्रेक्षकांचा एक अफाट जल्लोष बघायला भेटला इथं आणि गाड्या पण खूप चांगल्या झाल्या.
सर्वांचा आमच्यावर प्रेम आहे आणि त्या प्रेमाखातीर सर्व लोक आमच्या अड्ड्यात नेहमी आम्हाला सहकार्य करतात आणि इथे आवर्जून सर्व लोक हजेरी लावतात.
लोकांना पुढं पण बघायचं आहे तुम्हाला आयोजन करताना, तर नक्की तुमच्या माध्यमातून याच्या पुढे पण आयोजन आम्हाला बघायला भेटतील काय?
हो, याच्या पुढे पण आता 1 जूनला एक आपला मोठा असा अड्डा होणार आहे आणि मध्यंतरी पण जर कमिटीने आम्हाला सांगितलं घ्या अड्डा तर आम्ही नक्कीच घेऊ.
नक्कीच ना. आज आपण इथं एक दोन बैलांचा सत्कार, दोन तीन बैलांचा सत्कार पण झाला. मानाची मैदाना केलेली ती बैल आणि त्यांचा सत्कार आपण घडवून आणला.
आता आम्ही असं ठरवले 1 जूनला सर्व जी टॉप बैल आहेत त्या सर्व टॉप बैलांचा आम्ही सत्कार या ठिकाणी करणार आहे.
जी बिंजोर आता गाजवतात आली.
हा, त्यांचा सर्वांचा सत्कार आम्ही करणार आहे.
नक्कीच. तर काय सांगाल, आज इथं संपूर्ण गाव तुमच्या बाजूला उभा आहे
हा, गाव हा माझ्या बाजूला नेहमीच सर्व काही दिवसापासून माझ्या बरोबरच असतो.
आणि वर्षानुवर्ष नक्कीच त्यांना पण एक आसरा असेल की तुमचा आयोजन आहे हा बघायला नेहमी मिळाला आणि हा वारसा पुढे पण असा चालत राहो, याच्यासाठी काय आपली म्हणजे पुढची भूमिका काय असणार आहे?
आता पुढची भूमिका कालच मी बोललो होतो का आमचा बऱ्याच 40 वर्षापासून आमचा हे चालूच आहे शर्यतींचा नाद, नाही याच्या पुढे पण तो चालूच राहील.
नक्कीच. चालू ड्रायव्हर, आज गाडी तू पळवली सूरज, काय सांगशील?
गाडी ही एकच नंबर पलते, जुलून पलते. जेव्हा जेव्हा शंभूला पेरा केला तेव्हा तेव्हा शंभू तोंड टाकूनच पळाला. तर मी बाबांना बोललो की आपला मुंबईला बैल पुरणार नाही आपल्याला, आपण वरतून बैल उतरू. आणि बाबांनी आकाश भाऊंना कॉल केला, आकाश भाऊंनी बैल दिला, त्यांचे सरसे आभार मानतो आम्ही. आणि ते जसे ते बोललेले आकाश भाऊ, ते स्वतः तिकडे गाडी आणतात. गाडी किती पुढे गेली तर तो लावणार म्हणजे लावणार. आज 1.5-2 टांगाने गाडी दुसऱ्या शर्तीला मागे होती, विरुद्ध मोने आणि दबंग होता. तेवढी गाडी त्यांनी ओढून अर्ध्या टांग्याने गाडी गुलाल मिळून दिला त्यांनी.
नक्कीच, कारण तू पळवतो बैला, आता तुला पण अनुमान भेटला असेल की या बैलांचा पुढचा भविष्य कसा असणार आहे.
यांचा पुढचा भविष्य तर खूपच उज्ज्वल आहे. त्यांचे धमक आहे एकदम की आम्ही लावणार तर लावणार गाडी. आणि विषयच नाही, तात्यांचं नाव कधीच पडून देणार नाही ते.
तात्यांचा वारसा तो असा टिकून राहील.
आणि तात्यांचा झाला, संदीप नाना झाला, योगेश नाना झाला, यांचा आपल्यावर विश्वास आहे. ते नेहमी छोटी मोठी गाडी असो, आज त्यांच्या गाड्यांवरच आज आपण जेवढे मी गाड्या हाकलतो, हे बोनिली आणि जयेश ड्रायव्हरनी मला फेरे बिरे शिकून शिकून आम्हाला इथपर्यंत पोहोचवला. गोरब्या सागर ड्रायव्हर झाला. आणि तात्यांचा पहिलेपासून आपल्यावर विश्वास होता. जेव्हा कोण बसवत नव्हता तेव्हा तात्या आपल्याला गाड्यांवर बसवायचे. त्यांच्या सहकार्यामुळे आज आपण मी एवढ्या वरपर्यंत आहे. म्हणजे
नक्कीच ना. आज ड्रायव्हरांची भूमिका पण खूप चांगली होती की अड्डा हा पार विशेष म्हणजे आपला चांगल्या रीतीने पडला.
विशेष नाही.
तर तू ड्रायव्हरांविषयी काय सांगशील मग?
ड्रायव्हर आता सगळे सहकार्य करतात, कोण चावा घेत नाही. जे मी सांगतो, जे नवीन ड्रायव्हर आहेत ना, तेही फक्त स्वतःची काळजी घ्या. कोणी चावा घेतो, कोणी घरच्या ड्रायव्हर बसवतो, कारण का हा आठ पायाचा माल आहे, कधी काय होईल काय नाही हे कोणीच काय सांगू शकत नाही. ज्यामुळे आता काय बोल, त्या दिवशी तिकडे पाटगावला शर्ती होत्या, जेव्हा तो वयस्कर सुद्धा बसतो, गाडी कधी काय झाली यात, म्हणून सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. आणि ड्रायव्हर तर आता खूपच सगळी कमिटी झाली ड्रायव्हरांची, ते सुद्धा सहकार्य करतात प्रत्येक जण. आणि कोण आता कालवा काय करत नाही.
चालेल. काय सांगशील, आजोबाच्या दारी आज तुझी गुलालाची गाडी आहे, गाडीचा गुलाल झालाय, काय सांगशील मग?
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला मला.
आणि छोटी छोटी चिमुकले तुझे साथीदार आहेत, आज नक्की चर्चा होईल या बोनिवली गावामध्ये, तर नक्की तुला पण विचारतील कसं काय, कोण पायऱ्यामध्ये होता, तर काय सांगशील मग?
आजोबांनंतर माझे वडील, त्यांच्यानंतर मी चालवतो. खूप आनंद झाला,
काय सांगशील मग?
शंभूचा आणि गरुडाचा गुलाल झाला, आम्हाला खूप आनंद वाटत.
खूप गर्व आहे नक्कीच.
खूप आनंद झाला.
आजोबांनी एक मैदान भरवला तुझ्या आज खूप चांगला, आणि तिथं विशेष तू पण बघितला, सर्वही सहकार्य केला, तर येणाऱ्या गारा मालकांनी पण तुम्हाला सहकार्य, त्यांच्याविषयी काय सांगशील?
सर्व मालकांचा धन्यवाद.
बोल.
आलेले गाड्या मालकांचा धन्यवाद.
नक्कीच मित्रांनो, आज खूप सुंदर आपण मैदान बघितला आणि तात्यांचं नियोजन, आयोजन आणि त्यांच्या घरच्या गाडीचा गुलाल, एक नाही तर दोन गुलाला झाली. नक्कीच त्या गुलालाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील आपल्या चॅनल करून. तात्या धन्यवाद, तुम्ही जी पण काही माहिती दिली आणि तुमची बैला ही पुढे जाऊन असं नाव तुमचं करावं.
धन्यवाद. धन्यवाद.